मित्रांनो, आभा कार्ड काय आहे, आभा कार्ड आपणास कोठे उपयोगी पडते, या व्हिडिओमध्ये आपण त्याचे फुल फायदे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व इतर योजना, सर्व आधार कार्ड, रेशन कार्ड याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आभा कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट. आभा कार्डचा फायदा असा होतो की आपण कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेलात की तिथे आभा कार्ड दाखवले की तुमची सर्व मेडिकलची हिस्ट्री त्या डॉक्टरांना समजेल. म्हणजे तुमच्यावर कोणते उपचार सुरू आहेत, तुम्हाला काय मेडिसिन सुरू आहे याची सर्व माहिती डॉक्टरांना समजेल. यामुळे तुमचा पुढील उपचार डॉक्टरांना करण्यासाठी सोपा जाईल. याच्यावर याआधी कोठे उपचार केले गेले, याच्यावर कशा प्रकारे उपचार सुरू आहेत हे सर्व समजते. आभा कार्डच्या मदतीने हे सर्व समजणार आहे. आभा कार्ड ज्या व्यक्तीचे आहे याची थोडक्यात सर्व मेडिकल हिस्ट्री त्या आभा कार्डमध्ये असते. म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला कोणता आजार आहे, त्या व्यक्तीला कोणती मेडिसिन लागतात, कोणती मेडिसिन चालू आहे याची सर्व माहिती या आभा कार्ड एकाच कार्डामुळे आपणास भेटणार आहे. आपण जरी दवाखाना बदलून दुसऱ्या या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर तुमची आभा कार्ड दाखवले की तुमची सर्व मेडिकल हिस्ट्री त्या डॉक्टरांना समजेल. म्हणजे तुमच्यावर कोठे उपचार चालू आहेत, याआधी तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेला होता, कोणत्या मेडिसिन चालू आहेत, तुम्हाला कशा प्रकारे ट्रीटमेंट करायला हवी हे सर्व डॉक्टरांना समजणार आहे. हा आभा कार्डाचा फायदा होणार आहे. तर लवकरात लवकर आपण आभा कार्ड काढून घ्यावे आणि या या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.